मुंबई इंडियन्स संघ करत आहे पेड followers बाय. मित्रांनो, रोहित शर्माला जसे मुंबई इंडियन्स संघाने कर्णधार पदावरून काढून टाकले, त्यानंतर या ठिकाणी इंस्टाग्रामवरून, ट्विटर असू द्यात, फेसबुकवरून या ठिकाणी मुंबई इंडियन्स संघाचे जे फॉलोअर्स आहेत ते कमी होत आहेत. त्यामुळेच या ठिकाणी मुंबई इंडियन्स संघाला पेड followers बाय करण्याची गरज पडलेली आहे. तर मित्रांनो, जे रोहित शर्माचे फॅन्स आहेत ते सर्वच जण या ठिकाणी मुंबई इंडियन्सच्या इंस्टाग्रामला अनफॉलो करत आहेत. त्याचमुळे या ठिकाणी झपाट्याने मुंबई इंडियन्सचे फॉलोअर्स कमी होत आहेत. तर यामुळेच या ठिकाणी मुंबई इंडियन्स संघ दुसऱ्या टीमपेक्षा त्यांचे फॉलोअर्स कमी दिसू नयेत म्हणून या ठिकाणी पेड followers बाय करत आहेत. तर मित्रांनो, हे होणारच होते, कारण की तुम्ही एका महान खेळाडूला कर्णधार पदावरून काढल्याच्या नंतर काही अशा प्रकारेच तुम्हाला त्याला सामोरे जावे लागते. तर मित्रांनो, तुमच्या यावर काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच क्रिकेट रिलेटेड माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.